श्री स्वामी समर्थ महाराज हे अद्वितीय शक्तीचे महासागर आहेत. त्यांच्या कृपेने जीवनात अनेक चमत्कार घडतात, पण हे चमत्कार केवळ श्रद्धा, निस्वार्थ भक्ती आणि सतत नामस्मरणानेच अनुभवता येतात. जेव्हा भक्त अडचणीत सापडतो तेव्हा स्वामींच्या कृपेने योग्य मार्ग सापडतो. एखादा अवघड प्रश्न असो, आर्थिक संकट असो वा कौटुंबिक कलह असो, स्वामींचे नामस्मरण केल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि समस्या सुटण्याचा मार्ग सहज सापडतो. काही वेळा वाटते की एखादी गोष्ट अशक्य आहे, पण स्वामींच्या कृपेने सहज शक्य होते. उदाहरणार्थ, अचानक चांगली नोकरी मिळणे, अडलेली प्रॉपर्टी विकली जाणे, कुणी आर्थिक मदत करणे यासारख्या गोष्टी अनुभवल्या जातात. श्रद्धेने श्री स्वामी समर्थ महाराजांचा नामजप व तारक मंत्राचा पाठ केल्याने अनेक भक्तांना आजारातून मुक्ती मिळाल्याची उदाहरणे आहेत. डॉक्टरांनी हार मानलेले रुग्णही स्वामींच्या कृपेने बरे झाले आहेत. अपघात टळणे, जीव घेण्या प्रसंगातून सुखरूप पार होणे अशा गोष्टी स्वामींच्या भक्तांना वारंवार अनुभवास येतात. संकटात असताना कुठून तरी मदतीचा हात मिळतो, कारण स्वामी भक्तांची काळजी घेतात. ज्या भक्तांना अन्याय सहन करावा लागतो त्यांना स्वामी समर्थ योग्य वेळी न्याय मिळवून देतात. शत्रू आपोआप शांत होतात किंवा परिस्थिती अशी बदलते की ते नुकसान करू शकत नाहीत. सतत स्वामींचे नामस्मरण केल्याने आणि तारक मंत्राचे पठण केल्याने मनःशांती लाभते आणि अनावश्यक भीती दूर होते. स्वप्नामध्येही स्वामींचे दर्शन घडते आणि पुढील मार्गदर्शन मिळते. ज्यांना पैशांची सतत चणचण भासत असेल त्यांना स्वामींच्या कृपेने योग्य मार्ग मिळतो. योग्य संधी, योग्य व्यवसाय किंवा योग्य उत्पन्नाचे मार्ग सहज मिळतात. फक्त स्वामींच्या नामस्मरणावर आणि स्वामींवरील विश्वास दृढ हवा. स्वामी भक्त हो, आता आपण स्वामींच्या कृपेचा अनुभव कसा घ्यावा याबद्दल जाणून घेऊयात. दररोज श्री स्वामी समर्थ या स्वामींच्या मंत्राचे न टाळता नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत या एकवीस अध्यायी ग्रंथाचे पारायण करा. दर गुरुवारी किंवा दररोज स्वामी समर्थ तारक मंत्राचे पठण करा. स्वामींच्या मूर्ती किंवा फोटोसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि प्रार्थना करावा. स्वामींना तुमच्या मनातील सर्व समस्या तसेच दुःख सांगा. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा, मग चमत्कार तुम्हालाही नक्कीच अनुभवास येईलच. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.